नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे सायकलवाली आई. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. सायकलवाली आई. तिला मी गेली 4 वर्षे रोजच पाहते. ओळख अशी खास नाही, पण ती साऱ्यांच्या उत्सुकतेचा केंद्रबिंदू. आम्ही सगळ्या आपापल्या मुलांना शाळेत सोडायला आणायला जाणाऱ्या आई गँगमध्ये ती एकदम वेगळी, एकमेव सायकलवर येणारी आई. आजकाल स्टेटस सिम्बॉल म्हणून भारीचे ब्रँडेड कपडे घालून सायकल चालविण्याचे फॅड बोकाळले आहे. ही त्यापैकी नव्हे. सायकल चालविणे हा कदाचित तिचा नाईलाज असावा. आमच्या स्कूटी किंवा कारमधून येणाऱ्या पोरांना हे अनपेक्षित होतं. कुणाकडे गाडी नसते किंवा TV, fridge नसतो हे त्यांना पटतच नाही. ती सावळी आरसपाणी, आनंद, समाधान, आत्मविश्वासाने अक्षरशः ओथंबलेली. साधीशी सिंथेटिक फुलांची साडी असायची. गळ्यात 4 मणी, हातात 2च काचेच्या बांगड्या. माझ्या गाडीच्या शेजारीच तिची सायकल पार्क करायची. मागच्या सीटवर तिचा मुलगा. त्याला सायकलचे कॅरियर टोचू नये म्हणून मस्त मऊ ब्लँकेटची घडी घातलेली. लहान असताना ती त्याला पाठीशी बांधून आणत असे. लेक नीटनेटका, स्वच्छ कपडे, बुटांना पॉलिश. तो पार वर्गात पोचेपर्यंत ती अनिमिष नेत्रांनी पाहत असायची. जणू त्याचं शाळेत जाणं ती अनुभवते, जगते. हळूहळू काही बाई कळायचं तिच्याबद्दल. ती पोळ्या करायची लोकांकडे. फार तर 10वी शिकलेली असावी. नवरा हयात होता की नव्हता कोण जाणे, पण ती तिच्या आईसोबत राहायची. RTE, right to education कोट्यातून तिच्या मुलाची ॲडमिशन झालीये एवढीच काय ती माहिती मिळाली. एकदा माझ्या लेकीचा कुठल्याशा स्पर्धेत दुसरा क्रमांक आला.
तिला मी यथेच्छ झापत असताना पार्किंगमध्ये सायकलवालीचा लेक दिसताच माझी कन्यका किंचाळली, अगं तो बघ, तो फर्स्ट आला ना, सो मी सेकंड आले. आणि मोठ्यांदा भोकाड पसरलं. मी त्याची पेपरशीट पाहिली. मोत्यासारखं सुंदर अक्षर. अभावितपणे माझ्या लेकीला दाखवत म्हणाले, बघ बघ, याला म्हणतात अक्षर. किती मेहनत घेते मी तुझ्यासाठी आणि तू. माझे डोळे संताप ओकत होते. त्याची आई शांतपणे म्हणाली, कुणीतरी दुसरं पहिलं आलंय म्हणून तुमची लेक दुसरी आल्याचा आनंद तुम्ही गमावताय ना? सणसणीत चपराक. मी निरुत्तर. मी खोचकपणे विचारलं, कोणत्या क्लासला पाठवता याला? ती म्हणाली, मी घरीच घेते करून, मला जमेल तसं. मुलांना नेमकं काय शिकवतात ते कळायला हवे ना आपल्याला. तेव्हाच कळलं, हे रसायन काहीतरी वेगळंच आहे. हळूहळू तिच्याबद्दल माहिती कधी मिळू लागली तर कधी मीच मिळवू लागले. ती पाथर्डी गावातून यायची. सकाळी 7 तर संध्याकाळी 8 अशा एकूण 15 घरी पोळ्या करायची. तिने स्वतः एका टीचरकडे क्लास लावला होता. बदल्यात ती त्यांच्या पोळ्यांचे पैसे घेत नसे. मी नतमस्तक झाले. मनोमन तिच्या जिद्दीला आणि मातृत्वाला सलाम केला. पहिल्या वर्गाचा रिझल्ट होता. ती खूपच आनंदात दिसली. चेहऱ्यावर भाव जणू 5 तोळ्याच्या पाटल्या केल्या असाव्यात. मी अभिनंदन केले तेव्हा भरभरून म्हणाली, टीचरने खूप कौतुक केलं त्याचं, फार सुंदर पेपर लिहिलेत म्हणाल्या. फक्त थोडे बोलता येत नाहीत म्हणाल्या. त्याच्याशी घरी इंग्रजीत बोल म्हणाल्या. मी तिचं बोलणं मनापासून ऐकू लागले. छोट्या गावात वाढले ताई. वडील लहानपणी गेले. 11वीत असताना मामाने लग्न लावले. शिकायचं राहूनच गेलं. फार इच्छा होती हो. डोळ्यात पाणी प्रयासाने रोखून म्हणाली, आता याची आई म्हणून कुठेच कमी पडणार नाही मी. एका टीचरशी बोलणं झालंय, त्या मला इंग्रजी बोलायला शिकवणार म्हणाल्यात. 12वीचा फॉर्म भरलाय. उद्या याला मोठा झाल्यावर कमी शिकलेली आई म्हणून लाज वाटायला नको म्हणत खळखळून हसली.
त्याला आज पोटभर पाणीपुरी खाऊ घालणार असल्याचे सांगून ती निघाली. मुलांना रेसचा घोडा समजणारी रेस कोर्स मम्मा, सकाळी 7च्या शाळेलाही मुलांना सोडताना नुकतीच पार्लरमधून आलेली वाटणारी मेकअप मम्मा, दुसऱ्या मुलाच्या जन्मानंतर केवळ बारीक होण्यावर बोलणारी फिटनेस मम्मा, स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट असूनही नर्सरीतच मुलांना हजारो रुपयांचे क्लासेस लावून मला कसा याचा अभ्यास घ्यायला वेळ नाही हे सांगणारी बिझी मम्मा, किंवा मुले ऑलराऊंडर होण्यासाठी त्यांना मी कशी हिरा बनवून तासते हे सांगणारी जोहरी मम्मा, ह्या आणि अशाच अनेक मम्मी रोज भेटतात मला. या मम्मी आणि मॉमच्या जंगलात आज खूप दिवसांनी मला एक आई भेटली. अशी आई जी एक स्त्री म्हणून, माणूस म्हणून आणि एक आई म्हणून खूप खंबीर आहे, कणकर आहे. फारच थोड्या नशीबवान स्त्रिया असतात ज्यांना जिजाऊ आणि सावित्रीबाई खऱ्या अर्थाने कळतात. सायकलवाली आई त्यातलीच एक. या कथेच्या लेखिका आहेत यशस्वी रहाळकर. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.